नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्ही म्हणता की केशवदादा काहीतरीच बोलतो या, काहीतरीच बोलायचा विषय नाही. तुम्हाला सांगतो, हा बघा, सगळीजण भाकर खाते, ते भाकर ठेवली नाही मला टोपल्यात खायला ह्यांनी. कोमल, भाकर मला.
आता तुम्ही सांगताय का मला जेवायचंय का नाही जेवायचंय?
अगं मग काय तुम्ही मी माहित नाही होय जेवतो का नाही का जेवणारच नाही? मग मला माझा तुम्ही विचारच करा नाही भाकरीचा.
भाकरीचा विचार करा ना.
मग
ज्या दिवशी भाकर करून त्या दिवशी सांगायचं स्वयंपाक झाल्या, मला जेवायचं नाही, माझ्या नावाची भाकर करू नको. स्वयंपाक तर आधीच झालेला असतो, मग वरनं सांगायचं जोमानी.
काय सांगायचं?
मला जेवायचं नाही.
म्हणून भाकर केली नाही होय माझी.
सकाळच्या 2-3 चपात्या होत्या, मग दोनच केल्या भाकरी, म्हणलं चट राहते शिल्लक, मग खाचान तुम्ही.
जाऊ दे आता, मरून दे. दे शिळ भाकरीच तुकडं ते दे मला खायला.
चटणी आणि भाकरी खावा चांगला.
हा, त्याशिवाय पोटात आग होते काय? त्याशिवाय उलता पालता होतोय काय केशव?
अहो आता चांगलं सांगते की.
हा? काय चांगलं सांगते या छको मोबाईल आणण्या ते इकडं बॅटरी आणि हिथं अशी जर समोर.
तिकडून वाटते का इकडून?
Sorry sorry.
काय सॉरी सॉरी?
हा छको नीट जरा.
तुम्हाला आज खरंच जेवायचंय का सांगा, मी भाकर करते. जेवायचंय का?
मला नाही जेवायचं.
अगं चुलीत
ह्या का इकडं दीदी जेवती, आई जेवती. या दीदीने घेतलंय डाळ केली. या कशाची डाळ आहे? मटकीची ना?
मटकीची.
मटकीची डाळ आणि माझ्या आवडीची भाजी केली या शापू चुक्याची. शापू चुक्याची भाजी केली आणि मला भाकर ठेवली नाही ह्यांनी.
अहो करते की भाकर, जेवा.
नाही मला जेवायचं आता. आता मी जेवतच नसतो, काय व्हायचंय ते होऊन दे.
म्हणजे तुम्हाला भूकच नाही.
हाय का या लगेच असलंच माणूस म्हणतो आपदायला नको उगच लावायला, म्हणून म्हणतोय नको करू. ए पोरे का दाबती त्याच्यावर?
मग माझी मी आपदेन ना, तुम्हाला जेवायचं असं तुम्ही सांगसाल मला जेवायचंय कर, नसलं जेवायचं तर माणसाला मला नाही जेवायचं, आहे का ना? होय दिदे.
आला का आळूच्या वाड्यात तर 2-3 ठेवायच्या मला लागा. आळूचं करू करू काय खाता या काय बी. हं? आज माझा ह्यांनी जेवायचा विचारच केला नाही.
बसा तुम्ही.
होय हा काय
काय तर म्हणला.
का ना ना जेवायचंय ना.
ना ना यायला हा.
इथंच पीठ आहे.
कुठे?
<laughs> काय वायरायचं काय?
भाकरी करते काय मग?
<laughs>
हा? तिथंच पिठई म्हणती या, लगेच भाकर थापती लगेच घालती करून कार्तिकी म्हणती.
तुम्ही नको म्हणताय.
आपण दाजे आलत दुपारी, सरबत केला लय 3 वाजता आलती, सरबत फिरबत केला, उन्हाच्या कारातच आलती. आणि पत्रिका वाटाय गेल्या तिकडं, तुळशी मुडली कुणीकडं कुणीकडं पाहुणरावळ आहेत तिकडं. आता आपा कुठं कुठं नेत्यात काय की काय माहीत नाही. दाजीला फोन केलता, दाजी म्हणलं संध्याकाळी मुक्कामाला येताय ना घरी? तर दाजी म्हणलं नाही जुळायचं मला, नको टमाटो बाळा तू खा.
नाही तर काय येत.
नाही जुळायचं म्हणलं, मी सांगवीत थांबणार आहे मुक्कामाला. चालतंय म्हणलं, ठीक आहे.
तुमच्या हिशोबाने दाजीला म्हणलं यायचं असलं तर सांगा, काय ते नियोजन करायला. पण दाजी म्हणलं नाही येणं व्हायचं.
ना ना, चालू का?
ताईला रात्री फोन केला, ताईचा अजून फोन येतोय. मी परत करते म्हणली फोन, कधी परत करते म्हणली. मी पण नाही करणार आता.
कामात येतं व त्या.
अवघड आहे खेळ. गुढी रडती वाहिलीच, मग ती लग्नाला जायचंय, मी मंगल का नाना पाठ केली या.
पडचिन रे.
काय करू? पपी दी. अयो.
टमाटर खाते व ते.
दादाने आंबा आणायला सांगितलं होतं जेऊरवरून आज बाजारातनं. तर आंबा तुम्हाला सांगतो, दादाला घेऊन आलो, आंबा दिलं चार पाच. दादा आता जेवून मस्तपैकी बसले. ते पोरं अंगावर सांडतंय माझ्या. सर उठ. बस.
ती रस पडतोय.
तो बस केलं का आता? तो कढईतच चालू केलंय तो.
अहो, मी कुठं खाते, पिल्लाला चारते.
पिल्याला चारते वय.
अहो, दुपारला तसंच करते.
वार कावर नाही होईल सुटलं, त्याच्यामुळे लाईट जाते सारखी. पिल्या सरकीला का माग खाली बस र, इथं बस, इथं बस, इथं बस. देव बाप्पाने इथं देव बाप्पाने बस, इथं बस, खाली खाली बस, चल चल खाली बस.
झालं की आता.
सर अंधार सोड, त्या बॅटरीचा उजेड पडतोय इकडं. लाईट पण जाते पन्नास शाळाच. काय म्हणते सांग.
आता भाकर करते म्हणते तर नग म्हणते.
आणि ते कोमलच्या गुरुआईच्या मुलीचं लगीन आहे, तर त्यांच्यासाठी आयर घ्यायचा होता, पण आयर कॅन्सल केलाय आम्ही. आणि काय ग, आयर कॅन्सल केला?
नको म्हणत होत्या, मग म्हणलं आपलं जाऊ द्या, पैसे देऊ, मग पैसे तर होत्या.
आयर कॅन्सल केलाय आपलं. काय 1500, 1000, 1500, 1500 काय असेल ते असेल, आपलं आहेर करू. म्हणजे कपडे तर काय सगळेच घेणार आहे ती, त्याच्यामुळं आपलं आहेर करू. पोरगी कालवून पिती आमची, बघितलं का? पी.
ठीक आहे.
अगं तसलं आहे हीच करत नाही आपण आता. हुलग्याचं हुलग्याचं कडवणी, कडवणीच का कवा? मग कडवणी तर किती दिवस झालं कडवणी पिली का तू?
कडान कडान.
कडान कडान.
आता मी म्हणलं कडवणे, मग मीच बघते तुमच्या तोंडाकडं.
हुलग्याचं कडान पिली का माहिती का?
नाही पिली.
ग बस.
नाही पिली म्हणा.
हुलग्याचं कडान.
सकाळमध्ये शिजाय घाला आणि द्या पिते.
कसलं असतं?
हुलग्याचं कडान कोण कोण पिलंय मला नक्कीच कमेंट करून सांगा.
आता शिक नाव ऐकलं आणि पेलाय का?
कोणी तो वय?
मग काय?
तो ऐकलंच नाही का नाव? दे देल तर माहितीच नाही, छकुला बी माहितीच नाही. हुलग्याचं कडान म्हणजे म्हातारी आई करायची आपली आजी, आमची माझी आजी, तुझी पणजी, दादाची बायको.
माहिती. माहिती.
शांताबाई.
काय व?
शांताबाई लय कलाबाज होती पण आमची.
ही काय ही तर शांताबाई हो का एवढी मोठी आहे की.
ही ती शांताबाई पोटाला आली म्हणते, तक कसा हसतोय ए शांताबाई. आणि हुलग्याचं काढण म्हणजे कसं, हुलग्याचं काढण आता काय काय टाकतं आहे? मीठ आणि पाणी.
मुलगा भाजायचं, शिजवायचं, शिजवलं त्याचं पाणी काढायचं आणि त्यात तिखट मीठ टाकायचं, लसणाची फोडणी देऊन खायचं प्यायचं.
तिकडं पाय. काय काय परत सांग नीट. उठकी पोरे.
मुलगा भाजायचं, शिजवायचं आणि त्याचं ते पाणी शिजलेलं पाणी वरचं काढायचं आणि त्याला ते हे करायचं, लसणाची फोडणी द्यायची आणि मग त्याच्यात भाकरी चुरून खायची.
चुलीकडं बघतात आत्या.
काय कळलं का नाही काय माहिती ह्यांना मित्रांनो.
काय नाही, हुलगं भाजायचं म्हणल्या शिजवायचं, त्याला लसणाची फोडणी द्यायची, चटणी मीठ टाकायचं.
आणि पाणी ओतून, पाणी ओतायचं ना त्यात.
आता काय पाणी वाटत नाही का?
शिजाय पाणी नाही ओतावं लागत.
बिन पाण्याच असतंय बे ते. मग केल्या असं केल्या आपण दाखवू.
काय बोलती कोमल, जाऊन ती मरून तिकडे. ही काहीतरी तुम्हाला सांगतो सांगायला लागले ते उगा हऱ्या होऱ्या, त्याच्यामुळं काय माझं लय अवघड आहे आता. ही पोर तर नुसतं टमाटच खात या, दोन चार दोन चार टमाटी सगळी खाऊन टाकली माझी.
अरे पण
अजून टमाटे आहेत का बघून या जवळ पिशवी.
आळूच्या वड्या मला खायला दिल्या आणि मलाच खायला मिळालं नाही.
कोणाला?
मला खायला मी केलं ते मलाच खायला मिळालं नाही.
मग आता लेकर की जे पानच होती चार पाच आणि त्यात मध्ये तिघ तीन आणि दोन पाच, पाच सहा, दादा सात, सात माणसं आणि चार पानं, तरी सगळ्यांनी एक एक तुकडा खाल्ला की एक तुकडा कधी भेटला नाही होय तुला खायला?
धर एवढं दोन घास.
हं?
मला नाही खायचे होते पोट भरून.
पोट भरून, पोट भरून खायच्या होत्या कोमल.
खायच्या होत्या.
अवघड आहे खेळ. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय. अगं चको बाय करायला आली रे बाबू. Bye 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 bye.